आज मी शेवभाजी करणार आहे. तर मी तेल तापून घेतलं आहे कढईमध्ये. तर आपण थोडीशी मोहरी घालू त्यात. मोहरी तडतडली की आपण थोडासा कांदा घालू बारीक चिरलेला. कांदा परतून घेऊ. तर मी कांदा परतून घेतला. आता आपण बारीक चिरलेला टमाटा घालू. टमाटा छान परतून घेऊ. परत आपण याच्यात चवीनुसार मीठ घालू, अर्धा चमचा हळद, दोन चमचे आपण मसाला घालू. तर आपण छान परतून घ्यायचे. तर मी सगळं परतून घेतलं. आता आपण पाणी घालू त्यात दोन ग्लास. तर उकळी फुटलेली आहे. आता आपण शेव घालू त्याच्यामध्ये, सगळे मिक्स करून घेऊ. दोन ते तीन मिनिट आपण शिजून घेऊ. तर आपली शेवभाजी शिजून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.